नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन काव्यसंमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय काव्य <clears throat> स्पर्धेमध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून माझी कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आहे चंद्रकोर. पावसाची आठवण झाडाझुडपांच्या गावी, पावसाची आठवण झाडाझुडपांच्या गावी, ढगांच्याही हुंदक्यांना गोंजारते वीज. चिंब पाचोळा डोंगराच्या रानी, चिंब पाचोळा डोंगराच्या रानी, मंतरली धून देहात थरथरे, देहात थरथरे, नागिणीचा डंख काळ्या डोहात. विरले स्वप्न प्रतिबिंबाचा आरसा, नको ठेवूस माथी, नको ठेवूस माथी कोर लाग चंद्रकोरीचा निखारा, माथी कोर लाग चंद्र <clears throat> कोरीचा निखारा. धन्यवाद.